कटियार काळजात घुसली या चित्रपटाच्या यशानंतर डिरेक्टर subodh bhave परत घेऊन येत आहे तर त्यांचा दुसरा डायरेक्टोरियल चित्रपट, ज्याचं नाव आहे sangeet manapman. आता या चित्रपटाने प्रेक्षकांचा अपमान केलाय की प्रेक्षकांचा मान ठेवलाय, सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत sangeet manapman या मराठी चित्रपटाला. कटियार काळजात घुसली हा चित्रपट एका नाटकावर आधारित होता आणि तो सेम फॉर्म्युला सुबोध सरांनी या चित्रपटामध्ये सुद्धा वापरलाय. कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर लिखित sangeet manapman या नाटकावरच आधारित त्यांनी चित्रपट बनवलाय आणि या चित्रपटाचं नाव सुद्धा संगीत मान अपमानच आहे. जसं या चित्रपटाचं नाव आहे तसेच या चित्रपटाची कथा आहे. ही कथा मान आणि अपमानाची आहे. त्यावर एक ड्रामा क्रिएट करण्यात आला आहे आणि या चित्रपटात भरपूर संगीत आहे. ओव्हरऑल जसं नाव आहे तसाच हा चित्रपट आहे. इन शॉर्ट म्हणायचं झालं तर हा एक periodic musical love story drama चित्रपट आहे. आता या चित्रपटामध्ये भरपूर संगीत आहे, ॲक्शन आहे, ड्रामा आहे, लव्ह स्टोरी आहे. त्या सगळ्या गोष्टींची जी मेजवानी आहे तुम्हाला हा चित्रपट ऑफर करतो. आता 1911 साली हे नाटक लिहिलं गेलं होतं. बालगंधर्वजी, दीनानाथ मंगेशकरजी यासारखे लेजेंडरी कलाकार या नाटकात होते. आता चित्रपट मला इतका आवडला आहे की या चित्रपट पाहताना मी इमॅजिन करायला लागलो की त्यावेळी ज्या लोकांनी बालगंधर्वजींचा आणि दीनानाथ मंगेशकर सरांचा जो लाईव्ह परफॉर्मन्स बघितला असेल ते लोक खूप लकी आहेत, कारण हा चित्रपट इतका सुंदर झाला आहे तर मी इमॅजिन करतोय की ते नाटक किती सुंदर असेल. पण काय करू शकतो, नाटक तर नाही पण चित्रपट आपल्याला बघायला मिळालाय. तर आता चित्रपट कसा आहे ते आपण डिस्कस करूयात. आता चित्रपटातला सगळ्यात पहिला पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटातली कथा आणि स्क्रीन प्ले. त्या चित्रपटातली कथा आहे त्याच्यामध्ये मान अपमान, दुश्मनी, प्रेम हे आपण बऱ्याच चित्रपटामध्ये बऱ्याचदा बघितलंय वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधून. पण ऑफकोर्स या चित्रपटाची जी कथा आहे ती 1911 साली लिहिली गेली होती आणि आजही ती कथा आपल्याला रेलिव्हंट वाटते, कारण या चित्रपटातले पात्र जी आहेत ती खूप सुंदर प्रकारे लिहिली गेली. ऑफकोर्स आपण ही कथा याआधी बरेच वेळा बघितली असेल, पण ज्या प्रकारे या चित्रपटातले पात्र लिहिली गेली आहेत, ज्या प्रकारे त्यांचं कॅरेक्टर डेव्हलपमेंट केलं गेलंय ते या चित्रपटाला, या कथेला युनिक बनवतं. प्रत्येक कॅरेक्टरचं लेखन इतकं सुंदर झालंय की आपण प्रत्येक कॅरेक्टरशी कनेक्ट होऊन जातो. आणि subodh bhave सरांनी त्या कॅरेक्टर्सला, त्या नाटकाच्या कथेला ज्या प्रकारे अडॅप्ट केलं आहे चित्रपटामध्ये ते खूप जबरदस्त आहे, खूप सुंदर आहे आणि त्यामुळे हा चित्रपटातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे चित्रपटातली कथा आणि चित्रपटाचं स्क्रीन प्ले. या चित्रपटातलं दुसरं पॉझिटिव्ह म्हणजे चित्रपटामधले परफॉर्मन्सेस आणि या चित्रपटातली cast. Sumit Raghavan sir, Subodh Bhave sir, Vaidehi Parshurame, Upendra Limaye सारखे मोठे कलाकार या चित्रपटात आहेत आणि प्रत्येक कलाकारांनी त्यांची भूमिका चोखपणे निभावली. जसं मी म्हणालो, या चित्रपटातले कॅरेक्टर्स खूप सुंदर लिहिले गेले आहेत, पण फक्त कॅरेक्टर सुंदर लिहून काही होत नाही, कोण त्याला परफॉर्म करताय ते पण खूप इम्पॉर्टंट असतं. लेजेंडरी बाल गंधर्वजी, दीनानाथ मंगेशकरजी त्यांची ऍक्टिंग तर मी बघू शकलो नाही, पण जेवढं मी त्यांच्याबद्दल ऐकलंय त्यांचा परफॉर्मन्स तोच एक सगळ्यात मोठा USP आहे त्या नाटकांचा.
आणि तसंच या चित्रपटामध्ये सुद्धा चांगला अभिनय प्रत्येक कलाकाराने केलाय. प्रत्येक कलाकाराने त्याची भूमिका सुंदरपणे निभावली आहे आणि हा सुद्धा या चित्रपटातला मोठा प्लस पॉईंट आहे. आणि स्पेशली मी नोटीस केलंय, जेव्हा subodh bhave सर एक पिरियॉडिक चित्रपट करतात, त्यांचा परफॉर्मन्स हा एक वेगळ्याच उंचीला, वेगळ्याच लेवलला जातो. ती कुठली बायोपिक असो किंवा कुठलाही पिरियॉडिक चित्रपट असो, ते एक वेगळं रसायनच तयार होतं असं मला वाटतं. आणि त्यांचा परफॉर्मन्स ऑन स्क्रीन बघणं ही एक ट्रीट होती माझ्यासाठी. या चित्रपटातलं तिसरं पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटामधलं संगीत. आता ऑफकोर्स हे एक म्युझिकल नाटक आहे, त्यामुळे चित्रपटात भरपूर संगीत आहे. पण आजच्या काळात जेव्हा चित्रपटामध्ये गाणी आली की लोक थिएटरच्या बाहेर जातात किंवा फोन वापरतात, या चित्रपटात असं होत नाही. मला म्युझिकचं एवढं नॉलेज नाही, पण तरी मला प्रत्येक गाणं खूप सुंदर वाटलं, खूप जबरदस्त वाटलं. तर म्युझिक डिपार्टमेंटमध्ये हा चित्रपट अव्वल दर्जेचा आहे. आता ओरिजिनल नाटक सुद्धा म्युझिकल नाटकच होतं आणि त्यामध्ये 50+ गाणी होती. आता या चित्रपटामध्ये पण 20+ गाणी आहेत आणि प्रत्येक गाणं आपल्याला एंटरटेन करतं, मजा येते प्रत्येक गाणं ऐकायला. आणि खूप दिवसानंतर एक चांगला म्युझिकल ड्रामा चित्रपट बघितला, त्याची अनुभूती आली. ओव्हरऑल एक चांगला मराठी चित्रपट आहे जो खूप दिवसांनंतर मी थिएटरमध्ये एन्जॉय केला आहे. कारण मोस्ट ऑफ the time जेव्हा मराठी चित्रपटासाठी मी जातो मला डिसअपॉइंटमेंटच भेटतं, पण या चित्रपटाने मला एंटरटेन केलं. आता हे होते या चित्रपटातले पॉझिटिव्ह, पण या चित्रपटामध्ये काही निगेटिव्ह सुद्धा आहेत, पण ते क्षुल्लक आहेत. या निगेटिव्हमुळे चित्रपटाला काही फरक पडणार नाही. चांगला चित्रपट आहे, तुम्ही जाऊन बघा. मी स्ट्रेट अवे आताच सांगतो, पण दरवेळी जसं आपण निगेटिव्ह डिस्कस करतो तर आपण डिस्कस करून घेऊयात. या चित्रपटातला एकच निगेटिव्ह आहे, म्हणजे त्या चित्रपटातले व्हिज्युअल्स. आता कट्यार काळजात घुसले या चित्रपट सुद्धा subodh bhave सरांनीच बनवला होता आणि त्या चित्रपटाचा स्केल चांगला होता. तो त्या वर्षीचा हायेस्ट ग्रॉसिंग चित्रपट सुद्धा होता आणि त्या चित्रपटामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये टीक होता. पण आपण काय एक्सपेक्ट करतो की सेम डायरेक्टर किंवा सेम क्रिएटर असेल तर त्याच्या पुढच्या चित्रपटामध्ये आपल्याला एक लेवल अप बघायला मिळतो. आता sangeet manapman या चित्रपटात subodh bhave सर एक स्टेप पुढे तर नक्कीच गेले आहेत, पण व्हिज्युअल क्वालिटी आणि सिनेमॅटोग्राफी वाईज कुठेतरी एक लेवल कमी झालाय असं मला वाटतं. याचं बेसिक उदाहरण म्हणजे या चित्रपटातले जे तलवार आहेत किंवा कॉस्ट्युम्स आहेत किंवा दागिने आहेत ते फेक वाटतात. ओव्हरऑल सिनेमॅटोग्राफी इतकी मजा नाही येत, पण खरं सांगू तर या चित्रपटातली कथा आणि या चित्रपटातलं ओव्हरऑल डिरेक्शन हे सगळ्या गोष्टी याला ओव्हर शॅडो करतात. चित्रपटामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी इतक्या जास्त आहेत की या निगेटिव्ह गोष्टींचा एवढा फरक पडत नाही आणि चित्रपट बघताना आपल्याला तितकं फीलही होत नाही. पण जर बजेट चांगला असता, स्केल चांगला असता, कारण जिओ स्टुडिओज आहेत आपण ते एक्सपेक्ट करतो, तर अजून मजा आली असती, अजून प्रेक्षक अट्रॅक्ट झाले असते, अजून चांगलं प्रेझेंटेशन झालं असतं असं मला वाटतं. ओव्हरऑल हा चित्रपट एक चांगला पॅकेज आहे आणि ऍक्टर subodh bhaveपेक्षा डिरेक्टर subodh bhave आता मला जास्त आवडायला लागले आहेत आणि त्यांच्या पुढच्या चित्रपटांसाठी आणि व्हेंचरसाठी मी अजून एक्सायटेड झालोय. ओव्हरऑल हा एक चांगला फॅमिली एंटरटेनमेंट म्युझिकल चित्रपट आहे. फॅमिलीसोबत जावा, जर तुम्हाला संगीत आवडत असेल तर नक्की नक्की हा चित्रपट बघा. खूप दिवसांनी मी एक मराठी चित्रपट एन्जॉय केलाय, तुम्ही पण एन्जॉय करा, मराठी चित्रपटांना सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब या चॅनलसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. Thanks for watching this video.